हॅलो गाईड्स, घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कलमी आंबा म्हणजे कलमी कैरी आहे ही, तर ह्या दोन घेऊन मी ही खिसून घेतलेली आहे. साल काढून मस्त कैरीचा किस केलेला आहे. तर आपण गॅस ऑन करून हे गॅसवर शिजवून घेणार आहोत. हे पहा, आपण हे भांडं गॅसवर ठेवत आहोत आणि हे मऊ असं शिजवून घेणार आहोत. आता हा पाव किलो गूळ आहे, तो कट करून घेऊ. हे पहा, आता आपण ह्यात गूळ टाकून घेऊया. त्या गुळाचं पाणी सुकेपर्यंत आपण मसाला कुटून घेऊ. जेलीमध्ये जो लागणार आहे मसाला, चटपटीत अशी जेली झाली पाहिजे म्हणून आपण त्याचा मसाला काढून घेऊ. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, आपण त्या जेलीमध्ये टाकण्यासाठी हा मसाला तयार करत आहोत. हे काळं मीठ आहे, साधं मीठ, दालचिनी, विलायची, बडीशेप आणि जिरं आणि हे साधं मीठ आहे. ते आपण सगळं आहे ना या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. त्याची पावडर करून त्या जेलीमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता, त्याची फाईन पावडर करणार आहोत. हे पहा, फाईन पेस्ट, फाईन पावडर झालेली आहे. आपण आता मँगोमध्ये टाकून घेऊ. हे पहा, आपली मस्त जेली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हा कुटलेला मसाला टाकू. आपण हा मसाला कालवून घेतलेला आहे. आता हा पूर्ण मसाला मुरेपर्यंत ठेवूया आणि थंड झाल्यानंतर डब्यात काढून घेऊ आणि मस्त त्याच्या वड्या पाडू. हे पहा, एकदम चटपटीत मस्त खायला खूप छान लागणार आहे, लहान मुलांना खूप आवडणार आहे. हे पहा, मस्त. हे पहा, आपली जेली मस्त तयार झालेली आहे, थंड झालेली आहे. आपण आता डब्यामध्ये सेट करायला ठेवूया.
हा डब्बा मी तुपाने ग्रीस केलेला आहे. हे पहा, आपण ह्याच्यामध्ये जेली काढून घेतलेली आहे. आपण अशी टॅप करून सेट होण्यासाठी ठेवून देऊ. सेट झाली की याच्या वड्या पाडून घेऊ.
हे पहा, आपली कैरीची जेली मस्त तयार झालेली आहे. आपण डब्यातून ट्रेमध्ये काढून घेतलेली आहे. तर कट करूया. एकदम सॉफ्ट अशी जेली तयार झालेली आहे. हे पहा, कट केलेली आहे. खूप खाण्यासाठी छान आहे. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.